काल तर स्वागत आहे तुमचं आमच्या आर के फॅमिलीमध्ये. तर आज काय प्रोग्राम आहे आमच्याकडे तुम्हाला थोड्या वेळातच कळेल. तर त्याचीच तयारी चालू आहे.
पन्नास रुपये.
बाबा अहो चावी दे.
कलर नाही भेटले पप्पा ते?
नाही ना, रांगोळी मिस आहे दोन ठिकाणी.
प्लेन मला पाहिजे होतं ते एक याचं काय बसणार नाही कलर. सगळी गेली.
फुलाची किती झाली?
ए कसली तयारी चालू आहे तुमची ना?
आमचा बाबू येणार आहे आज घरी.
आता आपलाच ना.
मामीचा तर आहे.
मामीचा बाबू येणार आहे.
मामीचा बाबू तो आपलाच बाबू ना, तुझ्या आंटीचा.
आता पोरांनी रूममध्ये काय काय करत घेत घेतले तयारी तर दाखवते तुम्हाला बघा. खूप एक्सायटेड आहेत पोरं पण.
बाबा आवडा मोठा नाही.
आम्हाला दोघींना फुलं.
थांब परी, तुझ्या हवा निघाल.
वरतीच तर टाकले ना खाली.
हातानच येतं डायरेक्ट.
अख्खा डोंगर होतो. खाली टाक ना मग.
झालं का सगळं फुगून झालं?
व्हाईट वाल्यातलं.
हा हे पण आहेत ना अजून.
ते सगळं नाही फुगवायचं, ते वेगवेगळे कलरचे.
चला आता जेवा, चला नंतर करा बाकीचा.
थांब आता जरा आमचा
हा पोट भरले पाणी पिऊन.
हा
ती बॉटल कुठे गेली?
तसंच तसंच.
हे काय दोन आहेत
असा.
आता सरळ
थोडं लांबून कर, केवढं जवळून करते.
सरळ बेबी. आता सरळ बेबी.
उलटाच.
तिकडे जा वरती.
मला Y B A B
L E W.
बाबू येऊन कोणाच्या कोणाच्या अंगावर सू करणार आहे ते माहिती नाही.
मला मान दिले त्यांनी. आम्ही गेलेलो तेव्हा मला मान दिलेला.
सगळ्यांच्या स्वागताची तयारी सगळ्यांनी करी.
सगळे एक्सायटेड आहेत.
केला रॉंग.
मयांकला तर भूकच नव्हती लागली नाही का म्हणून.
बेबी welcome करतील.
बेबी welcome.
हा
एकच झालं ना.
हा बरोबर.
काय
उलटा.
मध्ये नाही करायचा.
अच्छा, अच्छा.
बेबी दुसऱ्या स्ट्रीपला येतो.
काय घाबरली बरी पडला म्हणजे.
चेहरा पण दिसत नाही मयांक, तू कसं आहे?
चलो.
आम्ही मेन बघ, आम्ही मागं काय करतो. बेबी पण लागेल ना.
परत उलटा आला का?
बेबी पण लागेल. बेबी पण लागेल ना. बेबी पण लागेल ना. कमी.
ही खाली वाटते.
सगळ्याला अशी लावायला लागेल तेव्हा असं बसेल.
वरती कर जरा मम्मी.
पण असं राऊंड मध्ये आला पाहिजे ना.
मग बेबी खाली लावा. हा.
असा थोडा वरती, थोडासा असं सर्कल
हा, जरासं असं. हा,
बेबी पण दाखव.
मध्ये असं.
साधे
बघू दे, मी पकडते परिस्थिती दे मला.
ए डब्ल्यू बरोबर नाही लावला वाटते.
बरोबर आहे.
बरोबर आहे तो.
तो टेप लावल्यावर होईल बरोबर. थोडं जवळ जाईल घ्या पाहिजे.
मम्मी तुझ्या साडीमध्ये टेप तुझं सगळं पडली. कुठं गेली टेप?
आहे का? थांब, मला उठू दे, थांब.
एक साईडला टेप नाही लावून
पण हे डबल साइडेड टेप आहे. मग मागे लावशील का पुढे?
बेबी हा तिथं बॉय टाकला, बाजूला बेबी लावायला चिपकवायला लागल ना.
मागे लावू, मागे.
छोट्या छोट्या काप एकदम परी.
या जा यार, यो घरी येणार आहे.
पहिले धाग्यांना लावा लागेल त्यात.
यो बेबी येणार आहे.
यो घरी येईल, चला दाखवतो कसा घरी येत. चल,
कशी लावायची?
असा येईल दरवाजातून, हे बघ.
या बघ, बेबी दरवाजातून आला.
टुरुरुरुरुरु. आला सुपरमॅन.
वाटते दरवाजातून आला.
यो आला तो बघ, झोपला पण बेडवर, मुतला पण.
काढू नको.
शी.
अच्छा, म्हणजे सगळे लेटरचे माझ्याकडे.
पहिले हे साईडला.
हा, लेट
रात्री परत घेऊन ये.
लागतील तेवढे ना.
हे कुठलं हुशार नाही. पोतली आहे ना हे? हे किती आहेत?
हे बघा बघ.
दोन, चार, सहा, आठ, नऊ. हे नऊ आहेत.
अं, म्हणजे ऑरेंज वाली फुलं किती आहेत?
फुलं ही पाकल्या केल्या त्याच आहेत ना?
ऑरेंज वाले आहे या.
पाकल्या आहेत हे बघा.
नाही.
काय?
रूम मध्ये जायचं आहे ना, काय काय ते बघ.
आणि बेडवर काय केलंय? हार्ट शेप केलाय का?
हम्म.
पुरतील ना पण तुला?
लावशील कुठं पण तू?
तर या बघा, एक कलर झाला.
कुठं लावशील?
कुठे टाकू तेच विचार करते मी.
पायरी हो मधले.
तिथे टाकू?
पण मामीच्या पायाला सगळा कलर लागल.
इथे टाकू का खाली एक लाईन अशी?
नको, तर जास्तच होईल ना.
नको ना?
टाक मग, पण जास्त मग ओव्हर वाटेल.
हम्म, याला मॅच नाही होत मग कलर रांगोलीने.
नको ना, एवढंच बस झाला.
मम्मी, काय करायचंय?
बस एवढा.
नजर व्हाईटवाला व्हाईटवाला फुल कशाला लागलं तर?
हे बघा, तुम्हाला ट्रिक बघायची असेल आमची, बघा या असं असे कलर घ्यायचे आणि व्हाईट फुलांमध्ये मिक्स करायचे. व्हाईट आहे हा.
नाही, व्हाईट कशाला लागलं तर फुल?
नाही अजून आहेत ना अजून पाकळ्या व्हाईट.
जा, तुमची पण आता गडबड आहे लग्नाची, तर का आम्ही रागवू पण नाही शकत बाबा तुमच्यावर.
बोला
पोटला चालला वाटतं बाहेर ये तुम.
हाय गाईज, आम्ही चाललोय शॉपिंगला.
चाय पिलो.
हा, आमचं लगीन आले, <laughs> आमचं लगीन आले.
हाय आई, चाय पिलो. पिलो. वाव, मी पण करू.
नाही हा, नको नको, तुम्ही नका हात माखू आता.
वास बघ कसं येते.
हा ना.
वास नाही बाई घ्यायचा आपल्याला, टाकायचं. हा बघा मस्त कलर झाला ना.
मगाशी जाम पातळ. अजून कर ना.
जरा येल्लो येल्लो व्हाईट व्हाईट दिसते.
नाही ते दिसेलच, एकदम डार्क पण आहे. असं मस्त वाटतंय की नाही पण
पण अजून कर ना जरा आता.
नको बाबा जास्त डार्क, हे बरोबर आहे.
अ, अ.
अगं अगं तो नाही,
तरी एकदम मस्त होण्यासाठी.
टाकते तरी पण टाकलच.
नको ना स्पृहा.
कॅपुचिनो.
आता हे मी टाकून आली तोपर्यंत
देव येणार आहे बोलते.
देवबाप्पाच्या खोलीत पण जा.
तिकडं. ये बघ, आला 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 देवाला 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 देवाला
सो काय तुम्ही नाचू नका,
देवाला. केवढी शुद्ध वास.
हा ना.
ई,
नाचू नका र पोरा हो, अशी बोलू काय पोरा हो.
पोराओ.
ओरांदो.
हो
काय जास्त करतो.
Over acting.
टाकू नका ना त्याच्या मागे. ही बघ अशी, बघ कशी पसरवली. मामाचा पहिले आले वाटते.
एक गाडी आली,
आगे आगे.
यांची गाडी पुढे लावायचा पुढं.
पुढे लाव ना, पुढे लाव ना. ऐ! पुढे लाव ना, पुढे लाव ना गाडी. प्लस तो पहिले त्याला.
परी घे परी, चालू ठेवा.
थांब, चालूच का ठेवते.
हा राहू दे चालू. पडेल
पप्पा पहिलेच का लावली?
कोंबड्या उडल्या अगं. राहू दे, चालूच राहू दे.
ए पणाली घासा
आणले
व्हिडिओ कुठे चालू आहे?
ही बघ मामीने माझ्याकडं.
तिकडून आहे का? जाऊ का ते दोन्ही?
ते कधी कधी येतात? ए, इथे इथे दादा इथं हा ते को- कोपऱ्याला तिथं पडून तिथे.
बाजूला तुम्ही बाजूला व्हा.
पण ते पणाली ती पिशवी कुठे ठेवली?
आणले पाणी.
ए स्पायडरमॅन.
प्रणाली
इकडे ना.
नाही तर रूम मध्ये फोड.
ती पिशवी कुठे ठेवली?
इकडे इकडे ना बाई.
हा?
ए तिकडे तिकडे ए, ए, ए.
ते तिकडे बघते, मला वाटलं आलीच
हा थांब बोलतो थांब.
ते काय ते हे करायला लागेल. ते बोंबील ना भाकर आहे ना, ते ओवाळून टाकायला लागेल. याच्यासोबतच जाऊ का?
दोन्ही बाजूला घास टाक.
अरे आणि मिनिटाला.
हो बाई, अंगठी घातली बघ.
अरे तिथं तू काय पण बोलते, आम्ही मस्त सजावट केले. बाबा, आम्ही सकाळपासून काम करायला लागलो ना ग. अरे रुई दीदी थांब, रुई दीदी जा बघू, पण पाय नको देत मला. हे बोटन बघ.
चप्पल घालून काय?
काय कुठं?
चप्पल नाही, बोटन बघ तुझे.
उठा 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 उठा.
बोटात बघ रिंग.
तीच ती औशी एकदम.
रूम मध्ये फोडायचं येतो.
रूम मध्ये कुठे?
ए चालेल.
स्क्रू आपलं.
चल पुढे तू.
जाऊ का मी?
अ, परी
नाही, आतमध्ये परे, आतमध्ये जातो, आतमध्ये जातो.
फोड फोड तू थांब. मनू.
मम्मी फोडू का?
यो फोडे पहिला मनू.
यो.
तो फोडा ना तुम्ही यार.
मला भीती वाटते.
तू कशाला?
पप्पा तिथंच उभं राहिलेलं, उभा.
फोडू का मम्मी?
नको, आतमध्ये रूम मध्ये जा.
तू ये ना तिथं जा, ऐ, तू ये ना.
रूम मध्ये जा रे मॅम.
तनिषा जा.
आणि पुढे मागे मागे जा का आणते आतमध्ये.
हे करतं ना, पुढे पुढे.
हे करते ना.
पाय उचलून थांब, मी आतमध्ये.
अरे रुई नको, आंटी आहे तिथं. कोणी ते आम्ही मामीच केला. या तुम्ही नाही, हे सगळं मम्मी सगळे केलं, हिने नाही केलं. फक्त फुलं तोडायचं. ए, ए, असलं कोणी सांगू नका मम्मी बघू ना.
ऐ, ती रूम नको खोलू, ती रूम बंद कर, कडी लाव.
हा, ते रूम खोलूच नको, जाम पसारा. मम्मी, तू ते वापर.
तू वहिनी
अरे,
पाय टाक.
रूम मध्ये जा का ते.
मामीला दाखवता.
अरे तू पोरं
पहिले ए, बाजवा कोण बाजवा, मयंक बाजवा ना.
काय मार.
हे बघतो बघतो. थांब, त्या त्यावेळी रूम मध्ये येतील तेव्हा वाजव. त्यांना तो आतमध्ये आतमध्ये नको.
हो.
हो उतरलं.
या चला.
अरे उठला.
मम्मा मम्मा मम्मा, दादा तिथं, दादा तिथं, दादा तिथं.
अरे
काय नाही, काय नाही वाटत झाला, पोट पण झाला.
अरे
काय नाही.
अरे अरे काय करू हे फुटल, हे उडू का डायरेक्ट फास्ट?
नमकीन. हा उडो.
हे नाही, तिथं नको, तिथं नको.
परी फोटो काढ, परी फोटो काढ.
मया किती केले यात का पहिलेच काढून ठेवले तुम्ही बिर्याणी.
पहिलेच नाही काढून ठेवलं.
वा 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 वा. ए, नको ना, नको ना.
ए पंखा नको.
पंखा बंद कर.
नाही फुटल.
ऐ. त्या सगळ्यांच्या अंगावर उडू का सगळ्यांच्या.
बस बस तरी.
काका, एक मिनिट बंद करा.
तसं नाही.
काय चालले?
तर आम्ही आता आलो शेलारला, कारण की उद्या आम्हाला परत जायचं आहे. कुठे जाणार आहोत उद्या ते बघा तुम्ही उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि आमचा बाबू आला तर पोरं पण यायला तयार नाहीत घरी, दोघं पण, आणि ताई पण आहेत, ताईंचे पण पोरं आहेत, तर दोघं पण आले नाही, दोघे पण राहिले. तर आम्ही दोघेच चाललो आहे आता उद्या. कुठे जाणार आहोत ते नक्की बघा तुम्ही उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि आजचं डेकोरेशन आमचं कसं वाटलं तुम्हाला, कारण की अख्खी दुपार आम्ही घालवली ते डेकोरेशन करायला. तर कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता आम्ही पॅकिंग करायला घेते. उद्या आम्ही कुठे जाणार आहोत ते बघा तुम्ही नक्की उद्याच्या व्लॉगमध्ये. तर चला बाय, गुड नाईट, भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.